भाषा समजून घेताना काय केलं पाहिजे या संदर्भामध्ये आपण आज चर्चा करणार आहोत. बऱ्याचदा काय म्हणाले ते, मला काही समजलं नाही, असं बऱ्याचदा आपल्या कानावर येते. तर शब्दशः अर्थ घेऊन चालत नसतात अनेकदा. तर भाषिक ज्ञान येण्यासाठी कोणकोणत्या गोष्टीची गरज असते हे आज आपण बघणार आहोत. तर मित्र, भाषिक ज्ञान म्हणजे केवळ शब्दकोश वाचला म्हणजे आपल्याला भाषा कळली असं होत नाही, किंवा शब्द बघितला आणि शब्द म्हणजे त्याचा शब्दशः अर्थ घेतला म्हणजे भाषा कळली असं होत नाही. तर त्यासाठी काही ठिकाणी शब्दशः अर्थ घ्यावे लागतात, तर काही ठिकाणी दुसरा अर्थ घ्यावा लागतो. काही ठिकाणी अनेक अर्थ व्यक्त होतात, त्यातून तो संदर्भानुसार आपल्याला समजून घ्यावा लागतो, त्या व्यक्तीच्या जगण्याच्या पद्धतीनुसार समजून घ्यावं लागतं. या संदर्भात आज आपण बघणार आहोत. त्याचबरोबर आपल्याला भाषा समजून घेण्यासाठी समाज समजून घ्यावा लागतो, समाजाचे वेगवेगळे पैलू समजून घ्यावे लागतात. बऱ्याच काही शब्द धार्मिक क्षेत्रातून येतात, आपल्याला धर्म कळला पाहिजे. काही शब्द राजकारणातून येतात, आपल्याला राजकारण समजलं पाहिजे. लक्षात आलं? वेगवेगळे जीवन समजलं पाहिजे. तर जीवनातून येणारे शब्द समजतात, कारण जीवन जगणं, जीवनातून शब्दांचा उदय होत असतो. जगण्या, वागण्या, बोलण्यातून परिस्थिती बदलली की शब्द बदलतात. लक्षात आलं? पण आता उदाहरणार्थ सांगतो की खोकेवाले आले. आता खोके हा शब्द पूर्वी वेगळ्या अर्थानं खोका, आज त्या खोक्याला वेगळा अर्थ प्राप्त झालेला आहे राजकारणामध्ये, राजकीय परिस्थिती बदलल्यामुळे. खोका म्हणजे एखादी गोष्ट ठेवण्यासाठी तो वापरला जायचा <clears throat> त्या खोक्या. तर आज तो खोका म्हणजे खोकेवाले म्हणजे पैसे घेणारेवाले, भ्रष्टाचार करणारेवाले, असा त्याला अर्थ प्राप्त झालेला आहे. म्हणजे आपल्याला हे राजकारण कळलं तरच आपल्याला ते खोकेवाले, खोके, काय खोके असं वाटायला लागतं. तर हे संदर्भ त्याच्यातून पैसे घेतले असा त्याचा अर्थ आहे. ते म्हणजे जास्तीचे पैसे घेतले, म्हणजे खोके घेतले म्हणजे असं खोका एक होता आणि त्याच्यातून ते घेतले असं नाही, जास्तीचे पैसे घेतले या अर्थानं. त्याचा शब्दशः अर्थ आपल्याला घेऊन चालत नाही. म्हणजे असं म्हणजे परिस्थिती बदलली, म्हणजे बदलती परिस्थिती काय आहे, समाज कसा बदलला आहे, समाजातलं राजकारण कसं बदललं आहे, शिक्षण कसं बदलत आहे, काही आर्थिक परिस्थिती काय बदलत आहे का, नवे नवे काही माणसं उदयाला येत आहेत का आणि त्यांच्या जगण्याच्या पद्धतीतून काही फरक पडत आहे का, हे सगळं आपल्याला समजून घ्यावं लागतो. तरच आपल्याला आला बघा रामदेव बाबा. आता आला बघा रामदेव बाबा म्हणल्यानंतर आपल्याला तो कोणत्या अर्थानं वापरायला, एखाद्या माणसाला योग प्राणायाम ध्यान याची आवड असली आणि तो इतरांना शिकवण्याचा प्रयत्न जर करत असेल तर त्याला नाव ठेवलं जातं रामदेव बाबा. म्हणजे आता त्याचा संदर्भ आपल्याला रामदेव बाबा काय माहीत पाहिजे आपल्याला, तर रामदेव बाबा ही एक व्यक्ती जगाला योगाचं, ध्यानाचं, प्राणायामाचं, आयुर्वेदाचे ज्ञान देण्याचा महान व्यक्तिमत्व आहे, हे आपल्याला समजलं पाहिजे. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी मी यासाठी सांगतोय की तुम्हाला जोपर्यंत समाज कळणार नाही, समाजातली माणसं कळणार नाहीत, संस्कृती कळणार नाही, रूढी कळणार नाही, प्रथा परंपरा, काही रूढी प्रथा परंपरेतून काही शब्द येत असतात. आता उदाहरणार्थ पान लागलं. आता पान लागलं म्हणल्यानंतर आपल्याला हे ग्रामीण भागामध्ये पान लागलं म्हणतात. आता तुम्ही जर पान लागलं ह्या शब्द जर तुम्हाला हे समजला नाही तर पान लागलं, त्याला पान लागलं असं म्हणलं तर त्या आपल्याला जर डोळ्यासमोर येतं एका झाड आहे, त्या झाडाचं पान तो झाडाखालून जात होता, ते त्याच्या अंगावर पडलं. आता आपल्याला वाटतं पान कसं लागलं असं, त्याला एवढं काय पान लागते वगैरे असं तुम्हाला वाटू शकते. तर त्याचा अर्थ पान लागलं म्हणजे साप चावला या अर्थानं तो शब्द वापरला. पण त्याला साप चावला म्हणू नये, तर पान लागलं तसं शब्दशः वापरू नये म्हणून त्याला पान लागलं असं म्हणतात. ही गोष्ट आपण समजून घेतली नाही तर भाषा कळायला अवघड जाते. म्हणून त्या भाषेत तो कोणत्या अर्थानं शब्द वापरला आहे, तो वाक्यप्रयोग कोणत्या अर्थानं वापरला आहे, हे मुलांनी समजून घेणं अतिशय गरजेचं असतं. काही शब्दांचा अर्थ शब्दशः घेता येतो. शब्दशः अर्थ उदाहरणार्थ हत्ती, हत्ती घरासमोरून, आता घराच्या समोरून एक हत्ती आलेला आहे, प्राणी आहे तो. हत्ती म्हणल्यानंतर तो हत्तीच आहे, त्या ठिकाणी वेगळा अर्थ नाही आहे, तिथं शब्दशः अर्थ घेतला जातो, तिथं वाच्य अर्थ महत्त्वाचा आहे, सरळ अर्थ असतो त्या ठिकाणी, तिथं काही दुसरा अर्थ घ्यायची गरज नाही. काही काही आता पेन म्हटल्यानंतर ही पेनच आहे.
लक्षात आलं? तर याचा दुसरा अर्थ घ्यायची गरज नाही या ठिकाणी. तर काय प्रत्येक ठिकाणी दुसरा अर्थ घ्यायची गरज नसते आणि प्रत्येक ठिकाणी शब्दशः अर्थ घेता येत नाही. तर आता उदाहरणार्थ एखादा जाड जूड माणूस आहे, खूप खातो, चालताना अतिशय हळूहळू चालतो जाड झाल्यामुळे, हत्ती आला म्हणतात त्याला. त्याला त्याला उद्देशून जेव्हा हत्ती आला म्हणल्यानंतर आपल्याला जर त्याचाच लक्षणाशक्ती इथं काम करत असते, शब्दाची एक शक्ती आहे अभिधा लक्षणा व्यंजना. तर या ठिकाणी दुसरा त्याचा हत्तीचा शब्दशः अर्थ तिथं चालत नाही, तर तो जाड असल्यामुळं त्याला तसं संबोधण्यात आलेलं आहे. काल हत्तीचं लग्न झालं बघलास की नाही असं एकजण म्हणाला, म्हणजे काय हत्तीचं लग्न गाजालंय बाबा म्हणला एकजण. तर एका उद्योजकाच्या त्या मुलांच्या संदर्भाचा तो शब्द आहे. तर एखाद्या व्यक्तीच्या बरं हे व्यंग आहे, कोणाच्या शरीरावर व्यंग करणं किती उचित आहे हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे, परंतु लोक असे शब्द वापरतात. खरं तर कोणाच्या शारीरिक व्यंगावरून मानसिक व्यंगावरून बोलणं तेवढं उचित ठरत नाही, इतरांना ती वेदना देणारं ठरते. ही वस्तुस्थिती आपण थोडं समजून घेतली पाहिजे. त्या व्यक्तीचा तो नाईलाजही असतो आणि त्यामुळं त्याला तशा पद्धतीनं बोलणं ते हे सकाळी संयुक्तिक ठरत नाही. तर पण आता मी तुम्हाला सांगत होतो की एक जण म्हणाला की त्यांचं काय बाबा, त्यांचं वाळलंय जळते आणि वल्लय जळते. मोठ्या माणसाचं वल्लय जळते, वाळलंय जळते. एका मुलाने हे शब्द ऐकला, त्या मोठ्या माणसाचं वल्लय जळते वाळले जाते. त्या मुलाने शब्द ऐकला, मग आता वल्लय जळते वाळले जळते. मग त्याच्या <clears throat> आईने सांगितलं की बेटा थोडंसं शेकोटी पेटवायची आहे, थोडी जाळ करायचं आहे आणि मग तू काय कर, थोडे लाकडं आण जा बरं जाऊन, असं तिने सांगितलं. मग एका श्रीमंत व्यक्तीच्या दारातलं झाड तोडलं जात होतं आणि मग ते ओलं होतं ते, मग त्यानं तेच ओले लाकडं घेऊन जाऊ लागलं. ते त्यांनी तरी विचारलं तिथल्या लोकांनी, हे ओले लाकडं घेऊन काय करतोस तू नेऊन, थोडेसेच घेत होता तो. नाही म्हणे आम्हाला जाळ लावायचं आहे याला. त्यानं जाय ठीक आहे जाय म्हटले. आणि घरी आल्यानंतर तो द्यायला लागला त्याच्या आईला, हे आता लाव जाळ म्हणून. अरे हे कसं ओलं जळते म्हणले, आताच म्हणलीस की तू मोठ्यांचं ओलंही जळते आणि वाळलंही जळते, ते मोठंच आहे की श्रीमंतच आहे ना म्हणलं, आपल्या गावातलं श्रीमंत, त्याच्या इतकं मोठं गावात कोणीच नाही ना दुसरं म्हणलं, त्याचंच झाड, त्याच्याच घरातलं ते घरासमोरचं झाड होतं म्हणलं, त्याचंच आणलं की लाकडं म्हणलं हे.
आता त्याला मोठ्यांचं ओलंय जळते आणि वाळलंय जळते या शब्दाचा त्यांनी असा जो अर्थ घेतलेला आहे, शब्दशः अर्थ घेण्याचा प्रयत्न केला, इथं तो अर्थ घेऊन उपयोग होत नाही. आता इथं त्या मोठ्यांचं ओलंय जळते वाळलंय जळते याचा अर्थ असा होते की मोठी माणसं जे काही निर्णय घेतात, मोठी माणसं जे काही वागतात, बोलतात, तर लोक त्यांचे जे अनुयायी असतात, त्यांचे काही आता कोणी ज्यांना चमचेही म्हणतात. आता चमचे म्हणजे त्यांच्या घरातले जे जेवायचे चमचे असा त्याचा अर्थ घ्यायचा नसतो. तर त्यांची खरं असो खोटं असो खरंच म्हणणारे अशी जी माणसं म्हणजे अंधभक्त असतात त्यांना ते चमचे म्हटलं जातं. असा त्याचा संदर्भ. आपण त्यांच्याकडे लई चमचे हात. मग तो एका व्यक्ती गेला आणि बघला त्या मोठ्या व्यक्तीच्या घरी, अरे म्हणले तो लोक तर म्हणतात तुमच्या इथं लई चमचे हात, काहीच दिसणार आलेत घरामध्ये, असं तो म्हणाला. म्हणजे तो मुलगा तो विचारत होता. आता मी जे सांगत होतो की ज्या मोठ्यांचं ओलंय जळते आणि वाळलंय जळते म्हणजे काय होते, तर इथं आता एखाद्या श्रीमंताची पोरगी नाचू लागली, लोक तिला ॲक्सेप्ट करतात, अभिनेत्री म्हणतात, अभिनेत्री. आणि गरिबाची नाचू लागली की तिला नावं ठेवतात, नाची म्हणतात. मग अशी मग मुलगी जर माय मला असं किती त्रास द्यायला तुम्ही, बघ ते श्रीमंताची पोरगी नाचायली तर तिचे किती पोस्टर लावले, तिचा किती गौरव व्हायला, तिचे सत्कार व्हायला आणि तिला अभिनेत्री म्हणून गौरव व्हायला, आणि मला म्हणजे तुम्ही नाचू देईना आल्या, त्रास द्यायला, आणि लोकही नाची म्हणून मला वंगळ बोलायला लागलेत. अशा वेळी तिची आई सांगते, माय मोठ्यांचं ओले जळते वाळले जळते, आपण गरीब आहोत, आपलं जमत नाही माय, अशा पद्धतीने त्या ठिकाणी समजून सांगते. म्हणजे लक्षात ठेवा, तर मोठ्या माणसाचा काही गोष्टी कडे बघण्याचा जो दृष्टिकोन असतो समाजाचा व सकारात्मक असतो. गरीब माणूस जर फाटके कपडे वापरू लागला तर हे भिकारड्या म्हणतात, आणि ते श्रीमंत माणसाचे इथं त्या बघा ते काही जे जीन्स पॅन्टा वगैरे इथं फाडून घेतात, इथं फाडून घेतात, इथं फाडून घेतात, कुठं फाडून घेतील आणि कुठं पोट फाडून घेतील काही सांगता येत नाही. पण याचा शब्द इथं ते तर मात्र ते फॅशन होते आणि गरिबाचं थोडंसं जरी फाटलं ते भिकारड होते. म्हणून त्या अशा परिस्थितीमध्ये मग गरिबाचं श्रीमंताचं लय जळते वाळलंय जळते असे शब्दप्रयोग या ठिकाणी आपल्याला येताना दिसतात. एखादी गरिबाची पोरगी कोणाच्या प्रेमात पडली तर तिचं लफडं असते, आणि जेव्हा श्रीमंताची पोरगी जेव्हा असं लफडं करते तेव्हा ते लफडं नसते तर ते प्रेम असते.
असं ते प्रेम असते. मग अशा वेळी आपण म्हणायचं नसते की असं का, तर असं याचं उत्तर आहे व श्रीमंताचं वल्लय जळते आणि वाळलंय जळते असा त्याचा अर्थ घ्यायचा असतो. हे संदर्भ आपल्याला हे समाज कळला तरच भाषा कळते, भाषेचे प्रयोग कळत असतात. लक्षात आलं? म्हणून मी तुम्हाला सांगत होतो की प्रत्येक ठिकाणी शब्दशः अर्थ घ्यायचा नसतो. तर आता उदाहरणार्थ याचे वडील बिन भाड्याच्या खोलीत राहतात असं, बिन भाड्याच्या खोलीत. आता त्याचे वडील बिनभाड्याच्या खोलीत राहतात असा शब्दाचा अर्थ त्या म्हणजे याच्या वडिलांना भाडं नाही असा त्याचा अर्थ नाही, तर तो तुरुंगात त्याला भाडं लागत नाही या अर्थानं तो शब्द प्रयोग केलेला आहे. तर दुसरा अर्थ तिथं महत्त्वाचा आहे, तिथं शब्दशः अर्थ घेता येत नाही, तर दुसरा अर्थ घ्यावा लागतो, म्हणजे तिथं लक्षणा शक्ती असते. अंगात शर्ट घाल, आपल्याला अंगात शर्ट म्हणजे अंग हे अंग आहे आता, आणि ते अंगात फाडून मध्ये घालायचं नसते, तर अंगावर शर्ट घालायचं, अंगावर घालायचं असते. बुटात पाय घाल, आपल्याला असं नाही म्हणत बुटात पाय घाल म्हणण्यापेक्षा सर्वसाधारणपणे पायामध्ये बूट घाल असा शब्दप्रयोग आपण वापरतो. पायामध्ये बूट घाल म्हणजे पाय फाडायचा आणि त्याच्यामध्ये बूट घालायचा असा त्याचा अर्थ घ्यायचा नसतो, तर बुटामध्ये पाय घालायचा असतो, अंगामध्ये कपडे घालायचे. खुर्चीवर बस म्हणजे हे इथं बसायचं नाही, खुर्चीवर, खुर्चीच्या मध्ये बसायचं असते. खुर्चीवर बस म्हणतात. खुर्चीवर म्हणजे इथं असते, वर हे वर होय, तर त्याचा शब्दशः अर्थ इथं घ्यायचा नसतो, तर त्याच्या शब्द खुर्चीमध्ये बसायचा असतो. हे समजण्यासाठी आपल्याला शब्दाची जी लक्षणाशक्ती वापरायची असते, म्हणजे संदर्भानुसार त्याचा अर्थ घ्यायचा असतो, हे आपण लक्षात ठेवला पाहिजे. आता दुसरा अर्थ काही ठिकाणी घेता येत नाही, तर वेगवेगळे अर्थ सूचित होतात. उदाहरणार्थ दिवस मावळला होता असा शब्दप्रयोग झाला, बरोबर. दिवस मावळला होता म्हणजे सूर्य अस्ताला गेला एवढाच अर्थ तिथं अपेक्षित नाही. तर त्या ठिकाणी जेव्हा साहित्यिक कवी वेगवेगळे अर्थानं तो शब्द वापरत असतो किंवा वाचकांना त्याचा वेगवेगळा अर्थ ध्वनित होतो. दिवस मावळला म्हणल्या हा शब्दप्रयोग उच्चारल्याबरोबर काही जणाला घरी जाण्याची वेळ झाली असं वाटू शकते, कोणाला प्रार्थनेची वेळ झाली असं वाटू शकते, कोणाला प्रेयसीला भेटायची वेळ झाली असं वाटू शकते, कोणाला दारू प्यायची वेळ झाली असं वाटू शकते. प्रत्येकाला जे कोणता अर्थ असा अभिप्रेत असतो, प्रत्येकाला एक वेगळा अर्थ त्या शब्दातून ध्वनित होत असेल तर तिथं व्यंजनाशक्ती काम करत असते. म्हणून असं प्रत्येक वेळी त्याचा प्रत्येकजण एकच म्हणून प्रत्येकजण वेगवेगळा अर्थ घेत असतात, प्रत्येकजण त्याचा वेगवेगळा अर्थ घेत असतात. आणि जेव्हा असा एखाद्या वाक्याचा किंवा एखाद्या शब्दाचा जेव्हा जण वेगवेगळा अर्थ घ्यायला लागतील तिथं व्यंजन असते. जेव्हा दुसरा अर्थ घ्यायला लागतील तिथं लक्षणा शक्ती असते. आणि जिथं एकच एक अर्थ, म्हणजे हत्ती म्हणले की हत्ती प्राणीच दिसत असते, तिथं अभिधा शक्ती असते. त्याचे वडील तुरुंगात राहत असतील आणि जेव्हा त्याचे वडील बिनभाड्याच्या खोलीत राहतात, याचा अर्थ ते तुरुंगात राहतात. म्हणजे तुरुंगात हा दुसराच अर्थ तिथं घ्यायचा असतो. आणि व्यंजनशक्तीमध्ये अनेक अर्थता असते, वेगवेगळे जण वेगवेगळे अर्थ घेत असतात. तर मित्र, मी तुम्हाला अजूनही काही गोष्टी या संदर्भाने सांगेल की भाषा समजून घेण्यासाठी समाज समजून घेणं, समाजाच्या रूढी समजून घेणं, प्रथा समजून घेणं, परंपरा समजून घेणं, जीवन समजून घेणं, जीवनाचे बदलते संदर्भ समजून घेणं हे आपल्याला लक्षात आलं पाहिजे. तरच त्यांच्या जगण्याचा अर्थ लागत नाही. मग आता उदाहरणार्थ कोरोना काळ होता. कोरोना काळामध्ये कोणीच कोणाला स्पर्श करत नव्हतं किंवा फार माणसं दुरून दुरून राहत होते. आता जर आता त्या त्या काळामध्ये हा माणसा जवळ आला नाही, जवळ बसला नाही, मी एवढा बिमार होतो तर कोणी जवळ आलं नाही, बघा हे किती वाईट आहेत, असा त्याचा अर्थ घ्यायचा नसतो. तर ते आपल्याला ते कोरोना म्हणजे काय कळला पाहिजे. ते कोरोना संसर्गजन्य गोष्ट होती हे जर कळलंच नाही तर कोरोनाचं काय, कोरोना जोपर्यंत आम्ही समजून घेत नाही तोपर्यंत हा जवळ आला नव्हता माझ्या, म्हणजे तो किती वाईट वागला असा त्याचा अर्थ होत नाही. तर ते तत्कालीन ती परिस्थिती होती म्हणून तसं ते वागावं लागलं. म्हणून आपल्याला म्हणून जीवन समजून घेताना ज्या जीवनातून ते शब्द उदयाला आलेले असतात ते ते कोणत्या, ते कसे आहेत ते शब्द, त्याचा अर्थ काय आहे, ती परिस्थिती काय आहे, हे आपण एकदा समजून घ्यावे लागते. म्हणून विशेषतः ग्रामीण भागातील माणसं समजून घेण्यासाठी तुम्हाला बोलीभाषा पण समजली पाहिजे. आणि प्रमाण बरेचदा विद्यार्थ्यांचं शिक्षण घेत असताना, विशेषतः वैद्यकीय शिक्षण आहे उदाहरणार्थ, काही पोरं तर मराठी भाषेचं मराठी विषय घेत नाहीत, विशेषतः बोलीभाषा बोलणाऱ्या माणसाच्या संपर्कात राहत नाहीत, बोलीभाषा समजून घेत नाहीत. आता मग ते जेव्हा वैद्यकीय ते प्रॅक्टिस करतील तेव्हा त्यांना काय म्हणाले, मग कंपाऊंडरचा बाजूचा असताना त्याला मदत घ्यावं लागते, ही आजी काय म्हणते, याला भाषाच कळत नाही. आणि म्हणून मी तुम्हाला सांगेल की या निमित्तानं की पहिल्यांदा त्या त्या राज्याची त्याला भाषा नीट कळली पाहिजे, संदर्भासह कळली पाहिजे, संस्कृतीसह कळली पाहिजे, समाजासह कळली पाहिजे आणि समाजाच्या वेगवेगळ्या अंगासह समजली पाहिजे. म्हणून भाषिक जे संदर्भ आहेत, हे जर कळून घेण्यासाठी तर समाज समजून घेणं, त्यांना तसे ट्रेनिंग देणं अतिशय गरजेचं आहे. आणि विशेषतः त्या त्या राज्यामध्ये ते ते राज्याचे IAS अधिकारी तिथं का नेमवत नाहीत? तर दुसऱ्या राज्यातले लोक आणतात, त्याला ते भाषा कळतच नाही. त्यानं समजून समजून घेण्यामध्येच त्याचा कार्यकाळ समजून जातो. कशासाठी IAS अधिकारी दुसऱ्या राज्यातले आणतात? तर त्याला आणा, आणा, आमचं काहीच म्हणणं नाही. तर त्याला 2 वर्ष अगोदर त्याला भाषा शिकू द्या. मग ती कोणत्या राज्यात त्याला पाठवायचं असेल, त्याला ट्रेनिंग द्या, त्याला ती इथली समाज कळून घेऊ द्या आणि मगच त्याला पाठवा. उगा त्याला काहीच कळत नाही आणि त्याला इथं पाठवतात, त्याला भाषाच माती कळत नाही, त्याला वाचता येत नाही ती भाषा बऱ्याचदा. मग ते कसं तरी प्रयत्न करून वाचतो तो माणूस आणि कसं तरी समजून घेतो. बरं, भाषेत बऱ्याचदा शब्द त्याला कळत नाही, शब्दाचे उच्चार बऱ्याचदा नीट करता येत नाही. एकदा एक व्यक्ती म्हणाला की त्याला ते स्थान असा शब्द होता, त्याला तो भाषणामध्ये म्हणाला की या या महापुरुषाने अमुक अमुकचं थान मोठं केलं, थान मोठं केलं, थान मोठं केलं असं बोलायला लागला. लोक सगळे महिला आणि लाजायला लागले आणि पुरुष हसायला लागले होते. अशी सगळं थान आणि तो थानच म्हणायला लागला, स्थान असं पाहिजे होतं त्याचं. सचा उच्चार त्याला त्याच्या तोंडातून येत नव्हता नीट. म्हणून हे असं जर भाषाचे संदर्भ नीट आले नाही तर असा संदर्भ विनोद होत असतो. तर त्याच्यामुळं त्या व्यक्तीला भाषा जर नसेल आली, ते संदर्भ नसेल आली, तर अशी अडचण निर्माण होतात. म्हणून मित्र, आता नव्या शैक्षणिक धोरणामध्ये की त्याची मातृभाषाचं शिक्षण, मातृभाषा हा विषय कंपल्सरी असला पाहिजे असं मी म्हणेन, अनिवार्य असला पाहिजे की सुरुवातीपासून त्याच्या शिक्षणामध्ये ती भाषेचा वेगवेगळे संदर्भानं भाषा त्याला कळली पाहिजे शिक्षण क्षेत्र शिकताना. आणि त्याला त्या त्या भाषिक प्रदेशामध्ये त्याचा 8-10-10 दिवस तरी किमान त्याला त्या भाषिक प्रदेशामध्ये जाऊन, बोलीभाषा बोलणार आहे समजा, तर त्या भाषिक प्रदेशामध्ये ती माणसं प्रत्यक्ष भाषा कशी वापरतात, त्याला येते का, हे सुद्धा समजून घ्यायला त्याला भाग पाडलं पाहिजे. तरच तो खऱ्या अर्थानं त्याला भाषिक ज्ञान आहे असं म्हणता येतं. आणि भाषिक ज्ञान असेल तरच तो समाजाशी सुसंवाद चांगला करू शकतो. त्याची भाषाच आपल्याला नीट कळत नाही आणि एकमेकाला काहीच कळत नाही, तर संवाद नीट होत नाही. संवाद नीट न झाले तर प्रश्न कसे सुटतील आणि एकमेकाचं नातं कसं तयार होईल, प्रेमाचं, मैत्रीचं? आणि माणसं एकत्रच आलीच नाही तर विकासाची गंगा पुढे कसं जाईल, प्रश्न सोडवण्याची प्रक्रिया कशी पुढं जाईल? म्हणून या भाषिक अंगानं मी आज तुमच्यासमोर काही संदर्भ सांगितलेले आहेत. हे काही एकाच व्हिडिओमध्ये हे सगळं होणार नाही. तर अजून अशा स्वरूपाचं काही आपल्याला जर वाटत असेल तर अजून एक महत्त्वाचा मुद्दा की शब्दकोशामध्ये बऱ्याचदा शब्दाचे अर्थ शोधण्याचा प्रयत्न होतो. शब्दकोशामध्ये सगळ्या शब्दाचा शब्दकोशात अर्थ सापडत नाही. ते मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, ते कसं सापडत नाही, तर आपण बघूया पुढच्या व्हिडिओमध्ये.